नमस्कार, मी पूजा, Pooja's Content या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पौर्णिमेला असे काही उपाय सांगणार आहे की हे उपाय केल्याने तुमच्या जीवनामधील पैसा हा कधीच संपणार नाही, तो तुम्हाला खूप टिकेल आणि तुमच्याकडे खूप पैसे येऊ लागेल. तरी तुम्ही हे उपाय नक्की बघा. व्हिडिओचा माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, पौर्णिमा जी असते ना, तर ह्या ह्या पौर्णिमेच्या दिवशी चंद्र जो असतो ना त्याचा पूर्ण आकारामध्ये असतो. या दिवशी चंद्राचा खूप प्रभाव असतो आणि पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जे काही उपाय करताना ते खूप लवकर त्याचा प्रभाव होत असतो. त्यामुळे पौर्णिमेला तुम्ही हे उपाय नक्की करा. आणि पौर्णिमा म्हटलं का हा वार लक्ष्मी, जी माता लक्ष्मी असते ना, तर माता लक्ष्मीला खूप प्रिय असते. आता तुम्हाला मी पौर्णिमेला असे काही उपाय सांगणार आहे की त्यामुळे तुमच्या खिशातील पैसा कधीच संपणार नाही. त्यामुळे तुम्ही उपाय नक्की करा. एकदम साधे सोपे उपाय आहे. पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला काय करायचं, सकाळी सकाळी उठल्यानंतर मस्त स्वच्छ आंघोळ वगैरे करायची. त्यानंतर तुम्ही पिंपळाच्या झाडाला माता लक्ष्मी म्हणजे पिंपळाचे झाड जे असतं ना, तर पिंपळाच्या झाडावर माता लक्ष्मीचे सकाळी सकाळी आगमन होत असते. त्यामुळे तुम्ही काय करायचं, पिंपळाच्या झाडाला पाणी व्हायचं आणि थोडीशी साखर देखील ठेवायची. आणि यामुळे काय होईल, तुमच्या घरामध्ये जी कायम आपल्याला जी अडचण भासत असेल, जी दरिद्र असेल, दरिद्र दरिद्रता असेल, म्हणजेच अलक्ष्मी जी असेल ना, ती तुमच्या घरामधून कायम निघून जाईल. आणि ल ही जी अलक्ष्मी असते ना, ती लक्ष्मीची बहीण असते. त्यामुळे ही जी अलक्ष्मी आहे ती बाहेर जाऊन तुमच्या घरामध्ये सतत लक्ष्मीचा वास राहील. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगते. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी जी असते ना, तिला खीर खूप प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी मातेला खीर देखील अर्पण करायची. तिसरा उपाय म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी आपला जो मुख्य दरवाजा असतो ना ये जा करण्याचा, तर त्यावर तुम्ही काय करायचं, एकदम मस्त स्वच्छ पुसून घ्यायचा आणि हळद आणि गोमूत्र याचं जे मिश्रण आहे ना, या मिश्रणाने तुम्ही म्हणजे हळदीचं लेपन करायचं थोडक्यात. आणि त्या मिश्रणाने तुम्ही सर्व उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा. यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी कायम राहील. चौथा उपाय म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला काय करायचं, हनुमानजीच्या मंदिरात जाऊन हनुमानजींना चमेलीच्या तेलाचा दिवा लावायचा. यामुळे देखील तुमच्या घरामध्ये लक्ष्मी कायम राहील. पाचवा उपाय म्हणजे पौर्णिमेला काय करायचं, तुम्हाला संध्याकाळी देवी लक्ष्मी आणि श्रीयंत्र श्रीयंत्राची पूजा करायची. माता लक्ष्मीच्या पूजेसाठी तुम्हाला शंख घ्यायचा, पिवळ्या कवड्या, कमलगट्टा, लाल गुलाबाचे फूल, पांढरी मिठाई हे सर्व घ्यायचं आणि पूजा करताना तुम्ही श्रीसुक्ताचा देखील पाठ करायचा. यामुळे देखील तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास कायम राहील.
आणि सहावा उपाय म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला काय करायचं, घरामध्ये सत्यनारायणाची पूजा करायची आणि सत्यनारायणाची कथा वाचायची. यामुळे देखील काय होईल, घरामध्ये लक्ष्मी कायम टिकून राहील. आणि हे एकदम साधे सोपे उपाय आहे आहे आणि हे उपाय केल्याने तुम्हाला खरंच त्याचा परिणाम जाणवेल. तुम्हाला एक महिन्याच्या आत त्याचा एक दोन महिन्याच्या आत त्याचा काय असेल तो परिणाम जाणवेल. आणि तुम्ही मला कमेंटमध्ये देखील सांगायला विसरू नका. तुम्हाला जे काही याचे मी सांगितलेली सेवा केल्याने तुम्हाला याचे खरंच फळ मिळाले आहे की नाही मला देखील समजेल. व्हिडिओचा माहितीपूर्ण वाटला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.